आपले ठाणे शहर स्वच्छ आणि सुंदर राहावं यासाठी अहोरात्र झटणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांना मागील अनेक दिवसांपासून एक प्रश्न भेडसावत होता. रुस्तमजी कावेरी व गोदावरीतील खारटन प्लॉटवरील शंभर कर्मचाऱ्यांना ठाणे महानगरपालिकेच्या स्थावर मालमत्तेकडून वारंवार घरे रिकामं करण्याचा तगादा लावण्यात आला होता. ही समस्या घेऊन सर्व सफाई कर्मचारी ठाणे महानगरपालिकेच्या माजी उपमहापौर पल्लवी पवन कदम व शिवसेनेचे माजी नगरसेवक विभाग प्रमुख पवन काशीनाथ कदम यांच्याकडे पोहोचले. वर्षानुवर्षे ठाणे शहरासाठी सेवा देणाऱ्या सगळ्या सफाई कर्मचाऱ्यांचे म्हणणे ऐकून घेत आज पवन कदम यांनी गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आनंद आश्रमात खासदार नरेश म्हस्के यांची भेट घेऊन त्यांना सफाई कर्मचाऱ्यांची ही समस्या सांगितली. सर्व सफाई कर्मचाऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर खासदार नरेश म्हस्के यांनी जोपर्यंत खारटन प्लॉटवरील कायमस्वरूपी मालकी हक्काची घरं कर्मचाऱ्यांना मिळत नाही तोपर्यंत कोणालाही राबोडी येथून हलवण्यात येणार नाही असे आश्वासन देऊन खासदार नरेश म्हस्के यांनी तात्काळ संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांशी बोलून त्यांना सूचना दिल्या. यावेळी आनंदाश्रम येथे मोठ्या प्रमाणात स्थानिकांसह माजी उपमहापौर पल्लवी पवन कदम, शिवसेनेचे माजी नगरसेवक विभाग प्रमुख पवन काशीनाथ कदम व कामगार नेते बिरपाल भाल उपस्थित होते.
हा, हे बघ, हे बघ सगळे हे आहे सगळे मनीष जोशीला हाय करा. काय तुम्हाला घरातनं बाहेर काढतोय, ते पण नजीब मुल्लाचं ऐकून. हे बघ महिला, नजीब मुल्लाचं ऐकून. हा हा सोमवारी सकाळी पवन कदम येतील आणि ऐक, आपण त्यांना पत्र दिलंय त्याच्यामुळे मालकी हक्काचं की बाबा तुम्हाला घरं दिलेली आहेत आणि ती टेम्पररी घरं दिली आहेत.
मालकी
आणि असं काय ना ती फक्त त्या एरियातल्या लोकांकरता असं आहे थोडं.
काय काय हां हो R C four. Okay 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 हो चालेल. हां बरोबर. जोशी साहेब सोमवारी येतो. हो, रुस्तमजी पूर्ण टॉवर आणि आर सी फोर असं आहे ते. जे शंभर लोक शंभर लोक जे गोदावरीमध्ये राहतात ना आपली खाटण रोडची, ती शंभर लोक अर्धी इकडे आहेत, अर्धी बाजूला आहेत ना.
गोदावरी गोदावरी कावेरी आणि
कावेरी.
सर मागच्या वेळी पण सर बोलले होते तुम्ही, त्यांना फोन केला होता.
हां, R C four R C four R C four नाही, कावेरी आपली कावेरी
अरे आपण खलास करायचं नाही, काय करणार.
कावेरी रुस्तमजी गोदावरी
बिल्डिंग. कावेरी हां, कावेरी आणि गोदावरी आल्यात बरोबर.
नाले के दो जो
ओके ओके ठीक. त्यांचं काय आता नाळ्याचं काम. हो हो सर.
सर भूमिपूजन पण करून टाका त्या पटकन.
हां, एक मिनिट थांबा, जोशी साहेबांना.
हॅलो, हा हा नाही आपली लोक आहेत ना, तुम्ही दुसऱ्या लोकांना तिकडे पाठवा ना नाल्यातले, का ते काय काय पाहुणे लागले का ती लोक? मग थोडी असेल असं थोडं आहे, मालकीची नाही कोणाची मालमत्ता, असं थोडं असतं.
तुम्ही आयुक्तांना भेटून सांगितलं,
आणि आयुक्तांना सांगितलेलं आहे, शिंदे साहेबांनी पण सांगितलं.
तुम्ही पण माझ्या आयुक्तांना भेटून सांगितलं का?
हा
झालेलं आहे.
हा बोल.
बाळासाहेब इकडे.
या तुम्ही,
अरे आओ ना.
या महिलांनी, या महिलांनी, महिलांनी पण या थोडेसे.
हा.
या इकडे.
आलं आलं
थांबा. थांबा, थांबा.
वारंवार आपल्याला बाहेर
अच्छा, असे उभे राहा, थोडं असे उभे राहा. महिला
केस बनवून ठेवायचे. हे सगळे महापालिका कर्मचारी आहेत ना,
सर्व कर्मचारी, सफाई कर्मचारी.
सफाई कर्मचारी असं पूर्ण भाग
बासष्ट स्टेडियम.
साहेब, आमच्या बिल्डिंगचं बघा काय ते साहेब.
बारा बारा.
आमच्या बिल्डिंगचं बघा ना.
आणि साहेब यांचं म्हणणं आहे एकदा एक काम करू, विचार बिल्डिंग बांधायची ना
हॅलो, हा
मग कशाला एवढा त्रास होईल ना? पाणी नाही, लाईट नाही, लिफ्ट बंद असते.
इथे आहे बघ, बाजूलाच आहे तो. साहेब यांचं काय म्हणणं आहे, एकदा शेखला बोलून घ्या आणि आयुक्तांची एकदा मिटिंग झाली ना, मागे आम्ही चार पाच वेळा मिटिंग झाल्या, आयुक्त पॉझिटिव्ह आहे. ते फक्त जे लफाटतळ्यामध्ये साठ लोक राहतात, त्या साठ मधल्या ना चाळीस लोकांनी भाड्याने दिले वाटतं, वीस लोक राहतात आणि त्या साठ लोकांमुळे ही ही शंभर आणि ती तीनशे पन्नास.
तुम्ही मला एक पत्र द्या की असं असं आहे, मी आयुक्ताला पत्र देतो की तुम्ही संबंधित विकासकाला बोलवा आणि बैठक लावा.
हां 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 बैठक चालेल साहेब, तुम्ही करा. साहेबांचं म्हणणं आहे की आयुक्तांशी मी लगेच बोलतो, आपण एक पत्र देऊ आपल्या सोसायटीच्या वतीने पण देऊ, मी पण देतो आणि साहेब आयुक्तांशी पण वेळ घेतील, मी मी देतो पत्र.
सोसायटी
आणि त्या संदर्भात ते बोलले मी आयुक्तांशी बोलतो आणि त्या त्या संदर्भात एक बैठक लावू, त्या विकासकाला बोलवू. आणि लफाट आपले रूम का होत नाहीत, लफाटचाळची लोकं खाली होत नाहीत म्हणून.
मग त्यांना पण करा ना, आम्हाला कशा खेचून बाहेर काढलं तुम्ही लोकांनी, त्यांना पण खेचून बाहेर काढ.
हो, त्यांना ते करतायत आता साहेब बोलले. आणि ते जे त्या लोकांना आपण विस्थापित करत नाही आहोत, त्यांना साहेब आपण रस्त्यावर आणत नाही, त्यांना आपण कायमस्वरूपी मालकी हक्काने घर देतोय. पण त्यांची मागणी काय आहे त्या साठ जणांची, की जागा आम्हाला आमच्या नावावर करून द्या. असं होतच नाही ना महापालिकेच्या नियमात. तर ते आणि त्यांना आपण क्वार्टर जे होत्या ते त्या मालकी हक्काने देतोय. त्या साठ मधले आपण चार जणांनी शिफ्ट केले, त्यांना तुमच्या हातून आपण पत्र दिलं आणि त्यांचे पण पगार आपण लगेच बंद केले, घरभाड आपण काय थांबवलो नाही. पण शीतला माता ती तीस लोक ती पण शिफ्ट झाली, ही शंभर लोक पण शिफ्ट झाली. त्यांचं तर तुमच्या हातूनच आपण घरभाडं बंद केलं. तर त्यांचं म्हणणं असं आहे की जागा आमच्या नावावर करून द्या, आणि ते लोक तिकडे गैरसमज करतात आणि आपले कर्मचारी तिकडे अधिकारी गेले. मनीष जोशीने जागेवर जाऊन स्पॉटवर मिटिंग घेतली एक महिन्यापूर्वी, त्यांना सर्व समजून सांगितलं. बरं, कोर्टाचा आदेश पण तसाच आहे की यांना विस्थापित करू नका, यांना कायमस्वरूपी मालकी हक्काने घर द्या, आणि महापालिका द्यायला तयार आहे. सुधीर गायकवाडने ह्या सर्व गोष्टीचं ॲफिडेव्हिट कोर्टात पण सादर केले, त्याची पण प्रिंट आपण मराठीमध्ये बनवले आणि ती पण लोकांना वाटले की खरोखर आपण देतो. तर त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही आता चौदा वर्ष झाली बाहेर आहोत, तर तुम्ही जर का थोडासा हे लक्ष दिलं तर आमचं काम होऊन जाईल.
करूया ना आपण मीटिंग लावू लगेच द्या.
साहेब, दोन वर्षामध्ये आम्हाला तिकडे घेणार होते, आता दहा वर्ष झाली,
आता साहेबांनी सांगितलंय,
दहा बारा वर्ष झाली.
हां हां ते आपण बघू, तो विषय साहेबांचा नाही आहे, तो नॉर्मल विषय आहे, ते आपण बघू. आता हे बघा, सर्व ज्या महिला इथं आहेत ना, साहेबांचं म्हणणं आहे की बिल्डिंग बांधण्यासंदर्भातलं पण एक पुढच्या आठवड्यामध्ये आयुक्त साहेबांशी बोलून तिथे पण त्या विकासकाला संबंधित अधिकाऱ्यांना बोलून ते मिटिंग घेत आहेत आणि ते स्वतः त्या गोष्टीत लक्ष देतात. कारण काय, आपला जो ठराव आहे मालकी हक्काने घर देण्याचा, साहेब महापौर असतानाच ठराव झालेला आहे, समजलं ना, भाल साहेबांना माहिती आहे सर्व विषय. आणि त्यांचे जे शं-, तुमचे शंभर लोकांना जे प्रमाणपत्र दिले ते पण साहेबांच्या हातूनच दिलेत मालकी हक्काचे. त्यामुळे आता जे कायमस्वरूपी आपलं घर होणार आहे ते पण साहेबांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या हातूनच भूमिपूजन करायचं आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, ह्या महिनाभरात आपण तो विषय मार्गी लावू, समजलं? काय टेन्शन नाही, लवकरात.